स्वयंसेवी संस्था म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही जगातील एक सर्वात मोठी संघटना आहे. संघाचं वैशिष्ट्य म्हणजे संघ ही अशा समर्पित कार्यकर्त्यांची संघटना आहे जी राष्ट्रहिताला आपल्या जीवनात महत्त्व देते. देशभरात विविध ठिकाणी संघाच्या दैनंदिन शाखा, साप्ताहिक किंवा मासिक मिलन हे चालू असतात. यात शिशूंपासून ते प्रौढांपर्यंत विविध वयोगटातील स्वयंसेवक येत असतात. विशेषतः संघात शिस्त पाळली जाते, त्यामुळे समाजाच्या मनात संघाबद्दल विशेष आदराची भावना आहे. परंतु आजही काही समाजकंटक म्हणा किंवा राष्ट्रविघातक वृत्तीचे लोक आपल्या आजूबाजूला वावरताना दिसतात. याच समाजकंटकांकडून आता संघाच्या स्वयंसेवकांनाही लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला जातोय. कल्याण पूर्वच्या एका बाल शाखेवर नुकतीच दगडफेक झाल्याची घटना ही उघडकीस आली. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वातंत्र्यवीर नगर कल्याण पूर्व येथील कचोरे गावच्या बाल शाखेवर दगडफेक झाल्याची घटना नुकतीच उघडकीस आली होती. सर्व 5 आरोपी इस्लामिक विचारसरणीचे असल्याचे स्पष्ट होत आहे. प्राथमिक माहिती अशी होती की 5 पैकी 3 आरोपी हे अल्पवयीन आहेत. मात्र आता असं सांगण्यात येते की 3 नव्हे तर 4 आरोपी हे अल्पवयीन आहेत. त्यामुळे सदर प्रकरणी कार्यकर्त्यांकडून रोष व्यक्त होताना दिसतोय. झालेल्या दगडफेकीत उपस्थित बाल स्वयंसेवकांना सुदैवाने कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. टिळकनगर पोलीस स्थानकात तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी सर्व आरोपींना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सध्या सुरू आहे. कल्याण पूर्वच्या चौधरीवाड्यातील मोकळ्या मैदानात बालांची ही दैनंदिन शाखा लागते. दररोज रात्री 7 ते 9 या वेळेत परिसरातील 8 ते 15 वयोगटातील लहान मुलं शाखेत एकत्र जमली की त्यांचे मैदानी खेळ होतात. त्यांना राष्ट्रभक्ती व बालसंस्काराचे धडे दिले जातात. रविवार दिनांक 9 मार्च रोजी रात्री 8च्या सुमारास BSUP building new Govindwadi इमारतीच्या आडून काही धर्मांधांनी सिमेंट कॉन्क्रीटचे दगड फेकण्यास सुरुवात केली. धार्मिक तेढ निर्माण करण्याचा त्यांचा उद्देश होता, हेच यातून स्पष्ट होतं. सदर प्रकरणाची टिळकनगर पोलिसांनी दखल घेतली असून आरोपींविरोधात भारतीय न्याय संहिता 2023 अन्वये कलम 125 व कलम 299 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांकडून या घटनेबाबत आरोपींची कसून चौकशी सध्या होते. विशेष म्हणजे ज्या स्थानावर धर्मांधांनी दगडफेक केली त्याच स्थानावर नंतर एकूण 4 नगरांचं सांघिक घेण्यात आलं. यावेळी 200 स्वयंसेवक हे सदंड उपस्थित होते. संघाच्या स्वयंसेवकांवर अशा प्रकारे हल्ला होण्याची ही पहिलीच वेळ नाही. अशी कित्येक उदाहरणं आहेत की राष्ट्रप्रथम विचाराने समाजाच्या विकासासाठी निस्वार्थ भावे कार्य करणाऱ्या संघ स्वयंसेवकांना धर्मांधांनी लक्ष्य केले. विजयादशमीच्या पूर्वसंध्येला रत्नागिरी येथे संघाच्या संचलनावेळी काही धर्मांधांनी अल्लाहू अकबरच्या घोषणा देत संचलन अडवण्याचा प्रयत्न केला होता. 11 ऑक्टोबर 2024 रोजी रत्नागिरीच्या कोकण नगर परिसरात सदर प्रकार घडल्याची माहिती आहे. अशी माहिती आहे की रत्नागिरीतील कोकण नगर वस्तीत 40% मुस्लिम हे रहिवासी आहेत.
यात काही जिहादी प्रवृत्तीचे असून या ठिकाणी गोमांस तस्करी, ड्रग रॅकेटसारखे प्रकारही कायम चालतात. संचलनाच्या दिवशी 30 ते 40 धर्मांधांनी रस्त्यावर येत संचलन अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी अर्धा तास हा रस्ता अडवून धरला होता. वास्तविक संघाने समर्पित वृत्तीने काम करणारे कार्यकर्ते, संघाच्या अंतर्गत चालणाऱ्या विविध संस्थांमध्ये एकजूट आणि निस्वार्थी वृत्तीने काम करणारे कार्यकर्ते घडवले आहेत. संघाच्या याच गोष्टी जगाला आश्वासक वाटू लागल्या आहेत. पद्मश्री रमेश पतंगे लिखित आम्ही संघात का आहोत हे पुस्तक पाहिल्यानंतर तर त्यात शिशु, बाल, तरुण, व्यवसायी, प्रौढ अशा विविध टप्प्यात स्वयंसेवकांनी संघ कसा अनुभवला याबाबत पुस्तकात वाचायला मिळेल. रमेश पतंगे म्हणतात की संघ समजण्याचे माध्यम म्हणजे स्वयंसेवक होणं. पुस्तक वाचून किंवा भाषण ऐकून संघ समजणार नाही. यात 10% विचार तर 90% जगणं हे असून संघाचे कार्य क्षितिजाच्या आकलनासारखं आहे. एकंदरीतच Hindu समाजाला जेव्हा अशा विघातक शक्तींकडून लक्ष्य करण्याचा प्रयत्न होतो तेव्हा सज्जन शक्तीने काय करायला हवं याबाबत सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी पश्चिम बंगालच्या बर्धमान येथे झालेल्या स्वयंसेवकांच्या एकत्रीकरणात अतिशय उत्तम विचार मांडले. ते म्हणाले होते की विश्वाची विविधता स्वीकारून Hindu पुढे चालत असतो. आपल्याला अशाच Hindu समाजाला संघटित करायचं आहे. काळ कितीही चांगला असला तरी अडचणी येतात. छोट्या समस्या नेहमीच असतात. समस्या काय आहे हे महत्त्वाचं नाही, तर समस्यांना तोंड देण्यासाठी समाज किती तयार आहे हे महत्त्वाचं आहे. यावर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.